बॉलिवूड अभिनेत्री दिशा पाटनीची मोठी बहीण खुशबू पटानी सध्या चांगली चर्चेत आली आहे. खुशबू ही खरं तर माजी लष्कर अधिकारी आहे बरं का. येत्या वीस मार्चला तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये तिच्या घराजवळ एक लहान बाळ रडत होतं. नेमकं कुठे आहे हे बाळ ती शोधत होती बराच वेळ, पण नंतर तिला घरामागे खंडरमध्ये एक लहान लेकरू आणि खूप घाबरलेले लेकरू तिला पाहायला मिळालं. ते लहान लेकरू एक लहानशी मुलगी होती. त्या मुलीला तिने शांत करण्याचा प्रयत्न केला आणि मग तिला अलगद उचलून बाहेर आणलं. खरं तर या मुलीला मुद्दाम कोणीतरी सोडून गेलेल्याचं दिसून आलं. हा व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला आणि एक पोलीस अधिकारी देखील या व्हिडिओमध्ये दिसत आहे. खुशबूने आपल्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह अधिकाऱ्यांना टॅग करत विनंती केली की देशातील अशा निरागस मुलींच्या सुरक्षेसाठी कठोर पावले देखील उचलावी. एवढंच नव्हे, खुशबूने हा व्हिडिओ शेअर करत लिहिले, जाको राखे सैया मार सके ना कोई.
केस है गरीबी का केस है, बिहार से ये लड़की है, इसकी माँ।
मी खात्री करीन की ती योग्य हातात जाईल आणि तिचं आयुष्य चांगलं होईल. हे किती काळ चालणार आहे? कृपया आपल्या देशातील मुलींना वाचवा. खुशबू पाटणींनी स्वतः एक लष्करी अधिकारी राहिले असल्यामुळे आणि तिच्या ह्या धाडसी आणि संवेदनशील पाहून अनेकांनी सोशल मीडियावर तिच्या कौतुकांचा वर्षाव केला.
Okay guys, I am going to give you an update about Radha soon. हमें कुछ और इन्फॉर्मेशन भी मिली है बच्चे के बारे में, सो, हम उसको पहले वेरीफाई uh, करने जा रहे हैं, हम पुलिस के साथ जा रहे हैं। अगर वो चीज़ कंफर्म हो जाती है, just pray for her guys, just pray for her. And अगर वो हो जाती है तो बहुत अच्छी न्यूज़ आपको सुनाऊंगी मैं।
एकूणच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. marathi आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा hunch media.
हूँ।